सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी एक आनंदाची बातमी. सोयाबीनच्या बाजार भावामध्ये प्रचंड तेजी पाहायला मिळालेली आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दिवसभरातील सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. कुठल्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वात जास्त आणि सर्वात कमी बाजारभाव भेटलेला आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. रोजचे सोयाबीन बाजारभाव जर तुम्हाला मोबाईलवरती पाहायचे जर असतील तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे चिखली. आवक झालेली आहे पाचशे चाळीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे तीन हजार पाचशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे याच्यामध्ये चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, बघा पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक झालेली आहे तीन हजार क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे तीन हजार सातशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे चार हजार एकशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतर जी काय बाजार समिती आहे ती आहे लातूर. आवक झालेली आहे आठ हजार दोनशे तीन क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे तीन हजार सहाशे एकसष्ट रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे चार हजार दोनशे बेचाळीस रुपये. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरची जी काय बाजार समिती आहे अमरावती. आवक झालेली आहे चार हजार चारशे तेरा क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय तीन हजार सातशे पन्नास रुपये बघा आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय तीन हजार नऊशे एक रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे सांगली. आवक झालेली आहे शंभर क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतो चार हजार आठशे बेचाळीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार शंभर रुपये. सर्वात जास्त बाजारभाव सांगली बाजार समिती. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे अकोला. आवक झालेली आहे दोन हजार सहाशे नव्वद क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय तीन हजार चारशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय चार हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे मलकापूर. आवक झालेली आहे सहाशे ऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय तीन हजार पाचशे पाच रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय चार हजार तीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे वाशिम. आवक झालेली आहे दोन हजार चारशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव या ठिकाणी भेटतोय तीन हजार आठशे पाच रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय वाशिम बाजार समितीमध्ये चार हजार पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे आंबेजोगाई. आवक झालेली आहे तीनशे वीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय तीन हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय आंबेजोगाई बीड येथं चार हजार पासष्ट रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरची बाजार समिती आहे जिंतूर. आवक झालेली आहे एकतीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय तीन हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय जिंतूर बाजार समितीमध्ये चार हजार रुपये प्रति क्विंटल.